नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र सचिन भारती, Phyto Hormones Bio Science या युट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. मी आज श्री सांगे पाटील, गुळवंच, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक यांच्या प्लॉटमध्ये आहे, कांद्याच्या प्लॉटमध्ये. यांचे एकूण पंधरा बिघे कांदा आहे, बरोबर?
बरोबर.
आणि त्या कांद्याला एक बारा दिवसापूर्वी आम्ही व्हिजिटला आलो होतो. तर बा बारा दिवसापूर्वी यांना आपण आपल्या फायटो हॉर्मोन्स कंपनीचे दोन प्रोडक्ट फवारणीसाठी दिले होते. तर त्यांनी ते फवारले आणि फवारल्यानंतर त्यांना काही फरक जाणवला. आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडून ऐकू. दादा नमस्ते, तुमचं नाव सांगा.
रावसाहेब निवृत्ती सांगळे, राहणार गुळवंच, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. हे प्रोड
तुम्ही बारा दिवसापूर्वी आमचे प्रोडक्ट वापरले. हे वापरल्यानंतर तुम्हाला तुमच्या प्लॉटमध्ये नक्की काय फरक जाणवतो, माझ्या शेतकरी मित्रांना कळू द्या.
कांद्याची पात राड अं, जाड झाली आणि मान पण फुगली आणि कांदे चौथ्या दिवशी असे असे काळुकीसारखे कडकपणा येऊन गेला आणि असे तेलासारखे चमकू लागले.
वा, अं, हे बघा शेतकरी मित्रांनो, अं, सगळ्यात महत्वाचं कांदा पिकामध्ये अं, आहे की कांदा पिकाची जर तुमची मान जाड असेल, कांदा पात चांगली असेल आणि सरळ असेल. या दिवसामध्ये बघा आता थंडीचं वातावरण आहे, थंडीच्या वातावरणात बऱ्यापैकी प्लॉट पिवळे पडतात, कारण की सकाळी धुकं पडतं आणि त्या धुक्या पडल्याने शेंडा पिवळा पडायला लागतो, करपा वाढतो. अं, पण यांच्या प्लॉटमध्ये आपण प्रिव्हेंटिव्ह म्हणूनच स्प्रे केला होता त्यांचा आणि आज कमीत कमी बारा पंधरा दिवस होत आले, पंधरा दिवस होत झाले, एकच बुरशीनाशकचा स्प्रे मारलेला आहे त्याच्यासोबत आणि आपल्या फायटोजेल सुपर ऍक्टिव्ह घेतलेलं आहे.
पंधरा दिवस होते.
तर याच्यामुळे झालं काय की त्यांची कांद्याची पात तर एकदम पा ते म्हणतात की एकदम अशी पाण्याने चमकत होती, म्हणजे एकदम काळोखीवर आणि एकदम चमचम शायनिंग करत होती. दुसरी गोष्ट म्हणजे कांदा पिकाची साईजसाठी जी मान लागते, जो दांड म्हणतो आपण आपल्या भाषेमध्ये, तो दांड जाड झाला, पांढऱ्या मुळांची संख्या वाढली, पात हिरवीगार झाली. तुम्ही प्रत्येक प्लॉटवर प्लॉटवर कुठेही लक्ष घाला, तुम्हाला लक्षात येईल की अं, पात किती हिरवीगार आहे. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं मान जो म्हणतो आपण, कांदा पोहोचण्यासाठी जी जाड पाहिजे असते ती जाड झालेली आहे. आणि पातींची संख्या ही तुम्ही बघू शकता, पातींची संख्याही जास्त आहे आणि एकदम सरळ कांदा उभा आहे. तर तुम्ही आमचं प्रोडक्ट वापरून समाधानी आहात का?
समाधान आहे.
तर माझ्या शेतकरी मित्रांना या प्रोडक्ट बद्दल काय माहि- मार्गदर्शन करू शकता? हे प्रोडक्ट कसं वाटलं तुम्हाला?
हे प्रोडक्ट चांगलं आहे आणि हे प्रोडक्ट वापरावं प्रत्येक शेतकऱ्यांनी, अशी माझी विनंती.
विनंती. तर मी सगळ्या शेतकरी मित्रांना विनंती करेल की जसं अं, अं, सांगळे पाटलांनी वापरलं, तर मी सगळ्यांना विनंती करेल की आपले फायटो हॉर्मोन्स कंपनीचे जे काही प्रोडक्ट आहे, फायटोजेल सुपर ऍक्टिव्ह कांदा फुगवणीसाठी, फायटोग्रो सेव्हन्टी सिक्स, एनॉक्सी प्लस, हे जे काही प्रोडक्ट आहे ते तुम्ही सगळ्यांनी वापरावे. धन्यवाद.